मित्रांनो, जगदीशच्या वाणी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ असाल, मस्त असाल अशी मी आशा करतो. मित्रांनो, असं म्हणतात की हाताच्या कंगणाला आरसा कशाला? म्हणजे काय, हातामध्ये कंगण आहे हे सत्य आहे, हे दिसतं आहे, मला आरशाची गरज नाही. तसंच मित्रांनो, मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की सूर्य दडवता येतो, चंद्र पण दडवता येतो, हा डोंगर पण दडवता येतो, पण सत्य दडवता येत नाही आणि चेहऱ्यावरचं दुःख सुद्धा दडवता येत नाही. हे सुद्धा काही काळापर्यंत आपण सूर्याला दडवता येतं, चंद्राला दडवता येतं, डोंगराला दडवता येतं, पण चेहऱ्यावरचं दुःख कधी दडवता येत नाही आणि सत्यही केव्हा दडवता येत नाही. मित्रांनो, आता आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. व्यायाम असतो ना, व्यायाम ह्याला आपण पर्याय शोधू शकत नाही. व्यायाम जर आपण केला तर त्याची प्रचिती आपल्याला येते, म्हणून आपण नेहमी व्यायाम केला पाहिजे आणि व्यायामाला पर्याय जो शोधतो त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. तसं मित्रांनो, कष्ट आणि मेहनत हे सुद्धा माणसाला करावीच लागते. कष्ट करेल, मेहनत करेल तर त्याला सुखाची चाहूल लागेल, त्याची प्रगती होईल. जो माणूस कष्टाला आणि मेहनतीला पर्याय शोधतो त्याचा पराजय निश्चित आहे. म्हणून जो कष्ट करेल, मेहनत करेल त्याचा विजय सुद्धा निश्चित आहे, हे तुम्हाला मला सांगायचं आहे. मित्रांनो, तसंच वाडवडिलांनी जेवढी प्रॉपर्टी जमा केलेली आहे, आई वडिलांची जेवढी संपत्ती आहे, ती सांभाळण्यासाठी त्या पाल्याला, त्या व्यक्तीला शिक्षण घ्यावं लागतं. जर शिक्षण घेईल तर ती वाडवडिलांनी जमवलेली संपत्ती किंवा त्याची असलेली जी सावर मालमत्ता तो सांभाळू शकतो. म्हणून माणसाने शिक्षण सुद्धा घेतलं पाहिजे. म्हणून तर हिंदीमध्ये असं म्हणतात ना, शिक्षा हे शिक्षा हे शेरनी का दूध है, जो पिएगा वो दहाडेगा. त्याच्या पुढे मला जाऊन सांगायचं आहे की आपले जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे हे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, अजून आपण आपल्या विषया व्हिडिओच्या विषयाकडे येऊया आपण. मित्रांनो, आपण सांगितलं की व्यायामाला पर्याय शोधू नका, आपण कष्टाला पर्याय शोधू नका आणि शिक्षणाला पर्याय शोधू नका. जो याला पर्याय शोधेल त्याचा पराजय निश्चित आहे. जो कष्ट, व्यायाम आणि शिक्षण शिकेल त्याचा विजय निश्चित आहे. तुम्ही म्हणाल मित्रांनो, हे असं हे असं कसं होऊ शकतं? तर होऊ शकतं मित्रांनो. दुःखाला सुद्धा आपण दुःख सुद्धा कमी जास्त प्रमाणात आपण सहन करू शकतो, समस्या सुद्धा आपण निवारण करू शकतो, या गोष्टी आपण ह्या करू शकतो. पण व्यायाम, कष्ट आणि शिक्षण हे आपल्याला घ्यावंच लागतं. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे मला आवर्जून सांगायचं आहे की विजय आपला निश्चय आहे, पण विजयाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी आपल्याला कोणत्या गोष्टी करण्याच्या आहेत आपण ह्या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, आपण नेहमी कष्ट कष्टाला पहिला पर्याय देऊया. कष्ट आपण केलाच पाहिजे, शिक्षण आपण घेतलंच पाहिजे. आणि मित्रांनो, दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं झालं तर व्यायाम सुद्धा आपल्या शरीर स्वास्थ्यासाठी आपण केला पाहिजे. तर या गोष्टीला पर्याय देऊ नका.
जर आपण याला पर्याय दिला तर आपला अपराजय निश्चित आहे. जर आपण याला पर्याय न देता आपण स्वतः स्वीकारलं तर आपला विजय निश्चित आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुमच्या मित्रमंडळीला आपण शेअर करा. नमस्कार.